बघा, आता त्याच गेस्टना पिकअप केलं, त्यांना जेवायला वाढलं, जेवले ते आणि त्यांना आता इव्हनिंगला सनसेट बघायचं आहे, मार्केट फिरायचं आहे. तर आज मंगळवार असल्याने त्यांना मंगळवार मार्केटला आणलं आहे. माझ्यासमोरच सर्व मंगळवार मार्केट भरलेलं आहे. तर ते मार्केटमध्ये गेलेत आणि मी इथे बसलो आहे. म्हणजे टूरसाठी पण सर्व अरेंजमेंट होते, पण मी तेव्हाच बाहेर येऊ शकतो जेव्हा इतर बुकिंग नसतात. आज कसं फक्त आपलं सिल्वर रूम बुक असल्यामुळे मी त्यांच्यासोबत येऊ शकलो. आता मी मंगळवार मार्केट बघतो बाहेरून, तुम्हाला पण दाखवतो. या. ते टोस्टचे आयटम्स आहेत सर्व.
आता बघ. पहिले 50 होता, हे दे, हे वरचं 10.
बघा, आपल्याकडे भरपूर पाहुणे आलेत, तर इकडे मक्का सुद्धा घेतोय. 50ला 4. टाका, जे चांगले ते टाका.
चांगले आहे, वरचं उन्हामुळे सुकते ते.
द्या द्या. भाज्या पण भरपूर आहेत. हे बघा, तोतापुरी आंबा 80 रुपये किलो. बघा, आता कुठे आलो आहे, लोकमान्य तिलक बर्थ प्लेस. आणि आपले गेस्ट बघा आतमध्ये गेलेत. चला, आपण गाडी जरा पुढे लावून येऊया. रत्नागिरीमध्ये जर सनसेट बघायची असेल तर तुम्ही भाटे बीचवर बघितलं पाहिजे. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आजची तारीख आहे 7 मे. काल रात्री एवढा जोरात पाऊस पडला, म्हणजे 7च्याच पहाटे म्हणा तुम्ही. एवढा जोरात पाऊस पडला ना की आता वरती जाऊन आम्हाला चेक करायचं आहे की पाणी विणी किती, कुठे कुठे काय काय असं आहे का. तर हाच पाऊस मुंबईला मला वाटतं एक दिवस अगोदर पडला होता, कारण मुंबईचे रिलेटिव्सने आम्हाला सांगितलं की पाऊस भरपूर पडला होता. आता आपण बाहेर जाऊया. वरती आपले 2 गेस्ट आहेत, त्यांना मला गणपतीपुळे जवळपास पण फिरवायचं आहे. त्यासाठी बघा मी एकदम व्यवस्थित रेडी झालेलो आहे. आणि बाहेर आपला नाश्ता काय बनतो ते बघूया. आणि आपल्या ट्विन रूममध्ये आपली ताई आहे, बाबू आहे, मम्मी आहे, त्यांना मी AC room दिलं आहे. म्हणजे त्यांना गरम वाटलं की बोललो AC BC चालू करून झोपा. त्या रूममध्ये त्यांच्या व्यतिरिक्त अजून कोणते पाहुणे आलेत ते पण तुम्ही आता बघा. आता बाहेर जाऊया, काय नाश्ता बनतं ते बघूया.
दिलो, गुड मॉर्निंग पप्पी दे. दिलो, काय खाल्लं तू सकाळ सकाळी? काय खाल्लं? काय पण नाही खाल्लं. सकाळी कसं माणूस घुंगीत असतो तशी बसली आहे. बस बाहेर दाखवतो बघा, पाऊस आल्यानंतरचं सर्व सुकून गेलं कसं <clears throat> उन्हामुळे एकदम व्यवस्थित. आणि इथे बघा, आपण जे परत एक डझन आंबे मागवले आहेत खायला आपल्याला, ते आलेले आहेत. तर आंबे आपण चेक करूया कसे आहेत. वा, मस्त आहेत, लाल लाल एकदम. ओके, छान आहेत. चला, परत आंबे एक डझन आलेले आहेत. आणि काल सॅटर्डे मार्केटला, ट्यूजडे मार्केटला तर गेलो होतो, ते बघा ते टोस्ट मी तुम्हाला दाखवले, ते टोस्ट आणले होते. आणि आपल्या सर्वांना तर पाहुणे भरपूर येणार आम्हाला माहिती होते, म्हणून ते मक्के 4 आणले आहेत बघा. आणि इथे सर्व ऑलमोस्ट गिफ्ट्स आहेत, ते आपल्याला ओपन करायचे आहेत. चला आता आपण पाठी जाऊया. बाकीचे मंडळी काय करतात, ऑब्व्हियसली झोपले असतील ते, रात्री बसमध्ये बसलेत ना, बसने आलेत तर झोपले असतील सर्व. चला झालं रेडी, दाखवा मला. ओके, त्यांना सांगा लागलं की फोन करा. चहा कॉफी काय पाहिजे का विचारा. वरती जाऊ दे, आपले सिल्वर रूममध्ये गेस्ट आले त्यांना. कालू, तू काल पावसात काय बघा हे सर्व भिजलेलं आहे बघा थोडं थोडं थोडं. कालू, तू पावसात काय करत होती? हा कालू, कुठे होती तू? भोकत होती ना इकडे तिकडे? की असतात इकडेच कुठेतरी बसलेले. बघा पावसात ही, हा तेव्हा भाई थांबा, अशी करा, फोल्ड करा, अशी अशी ठेवा आणि हे याला आतमध्ये टाकलं बघा. इकडे बघा, ही कॉट राहिली बाहेर आणि पावसात भिजली. आता याला व्यवस्थित सुकवलं पाहिजे, नाहीतर ही कॉट खराब व्हायची आमची. अजून जास्त यूज पण झालेली नाही बघा. ठेवा बाई, मी नेतो बाहेर बस.
त्याचा बघा, आम्ही अजून प्लास्टिक पण काढला नव्हता, पण प्लास्टिक काढायला लागेल कारण ते आतून भिजली आहे ना आता, म्हणून का बाहेर ठेवायला नको, बाहेर ठेवलं की सर्व असा प्रॉब्लेम होतो. आता गाडी ऑन केलेली आहे, आता चाललो दूध आणायला, त्यानंतर मग गॅसला फिरायला घेऊन जाणार आहे. बघा, परवा मुंबईला गेलो, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या दुसऱ्या दिवशी मुंबईवरून रत्नागिरीला आलो. काल सर्व साफसफाई केली. इवन कालसुद्धा गेस्टला मांडवी, आपलं भाटे बीच, टिळक, लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान आणि थिबा पॉईंट हे सर्व फिरवलं. आजसुद्धा गणपतीपुळे आणि सर्व फिरवायचं, म्हणजे आजसुद्धा 100 किलोमीटर होतील आणि उद्यासुद्धा मला पावस आणि गणपतीपुळ्याला फिरवायचं आहे. तर बघा, आम्ही एफर्ट्स भरपूर घेतो सर्व्हिसमध्ये, म्हणजे सर्व्हिस चांगली द्यायला तुमच्याकडे. आणि आत्ता ही आपली CNG आहे, ते CNG तर रत्नागिरीला येताना संपली होती. काल तर मी पूर्ण पेट्रोलवर फिरवली होती. ही आजच्यासाठी CNG भरायला मी काल रात्री 11ला गेलो होतो आणि घरी 1 वाजता आलो. एवढी लाईन होती, 2 तास CNGच्या लाईनमध्येच गेले मला CNG भरायला. पण आता कसं मग गॅसला कसं लेट होणार नाही आता निघायला, म्हणून मी काल रात्रीच भरून ठेवलेली. आणि CNG किती भरते फुलमध्ये ह्याच्यात, तर 700-750 रुपयाची भरते. चला आता एका भाईला पण घेऊन जातो जरा फिरायला, नाही तर घरी एकटे एकटे बसून असतात ना. बाहेर जर तुम्ही बघाल ना तर सर्व असं पावसाळी वातावरण झालं, पावसासारखं सर्व वाटतंय. बसा बसा. आता आपण बघा हे प्राचीन कोकणच्या इकडे आलोय. आता गाडी मला आतमध्ये पार्किंग नाही म्हणून मी रिव्हर्स घेतोय गाडी, आणि जरा लेफ्ट राईटला कुठेतरी गाडी दाबून लावेल मी. इकडेच लावूया गाडी कुठेतरी. चला, आपल्या गेस्टचा फोन आलाय की ते गणपतीपुळे गेटच्या इकडे आलेत. आत्ता गणपतीपुळ्यापासून आपण जाणार आहे प्राचीन कोकण, मालगुंड, कवी केशवसुत स्मारक, मारेवाडी बीच, झिपलाईन हे सर्व करत करत, म्हणजे हे सर्व असं गणपतीपुळे दर्शन. त्याबरोबर मिक्समध्ये आपण काय काय दाखवतो, त्याबरोबर मिक्समध्ये आपण रत्नागिरी दर्शन पण दाखवतो. मी बघ असं पार्किंगमध्ये असतो, गाडीत बसलेलं आपलं बुकिंग करत करत माझा पण टाईम इकडे स्पेंड होतो. मग चला, आज जेवणासाठी बघा काय भाजी आहे. ही कोणती भाजी आहे?
मूग.
मुगाची भाजी आहे, कांद्याची भजी आहे, अजून एक कोणती भाजी आहे?
मेथी. मेथी में नहीं थी.
मेथीची भाजी आहे. दोन गेस्टला दोन व्हेज थाली हवे आहेत. आता सर्व वाढायला घ्या गरम गरम.
हो.
चला, आता माझ्या राईट साईडला आपण आलेलो आहे रत्नागिरी मरीन फिश ॲक्वेरियममध्ये आणि समोर बघा बोटिंग सुद्धा आहे. गेस्टला आपण सकाळी घेऊन गेलो होतो, मग जेवायला घरी आलो, रेस्ट केला थोडा वेळ आणि परत आलो इव्हनिंगचं फिरायला, कारण ते दुपारचं फिरणं म्हणजे काय फिरायला पण होत नाही आणि एनर्जी पण कमी होते. आणि हे फक्त मीच करू शकतो जर गाडीत असेल तर. इतर ड्रायव्हर घरी येऊन जायचं म्हणजे त्यांचे किलोमीटर पण वाढतात आणि ते आपण आपल्या घरी का जातो, कारण आपल्या शेवटी आपलंच घर आहे, आपण जेवून आपण पण आराम करणार ना. आणि गेस्ट येईपर्यंत तर मी काय करतो, तर आपले बुकिंगचे जेवढे मेसेजेस आहेत ते बघतो, बाकी तर काय मोबाईलमध्ये काम आहेत ना ती करून टाकतो मग. चला, मस्तपैकी आता रेडी झालो. घेऊ का मी एक प्लेट?
घे घे घे.
कसले?
चाट मसाला देऊ?
दे चाट मसाला.
कुठे आहे?
हां, त्याच्यात असं पहिला ह्याच्यात.
सगळ्यांना दे, सगळ्यांना.
वाव, कधी आला तुम्ही?
आज.
सकाळी बाय बस.
हां.
किती टाइम लागला?
बाय बस मंडळी.
किती वाजता बसलात?
आम्ही 9.
चला, मे महिन्याची सुट्टी आमच्याकडे. हे काय साबणाचं पाणी?
जलजिरा टाकू का?
नाही, बॉटल घासते.
वाजले बघा किती मला यायला, 8 वाजले बघा, 7:30 वाजले, 7:30ला आलो होतो. बाकी सर्व आपलं रुटीन चालूच आहे. दिल कुठे आहे? दिल,
बिल मधल्या पॅसेजला. काय पाहिजे होतं तुला?
ए दिल, दिलू, ए दिलू, काय झोपली? नको, झोप झोप झोप. इकडे बघा व्हिडिओ एडिट होतोय, एक्सपोर्ट होतोय बघा तुम्ही. सोबतच इथे बुकिंग घेत असतो. मेचे 1-2 वीक एकदम जबरदस्त बुकिंग होते. सर्व क्रेडिट हे तुम्हाला, आमच्या स्टाफला, माझ्या फॅमिलीला आणि मलासुद्धा सर्व क्रेडिट जातो. थर्ड वीक, फोर्थ वीक आणि जूनचे फर्स्ट 2 वीक्स अवेलेबल आहे. तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग नंबर आहे 8657357426. परत रिपीट करतो, 8657357426. वाव, क्या बात है.
आणि तुला फ्राय.
मला वेगळं ठेवलंय.
सांगू नका.
इथे कोण बसलंय ताई? काजल, ए इथे कोण बसलंय?
हा. कोण आहे?
हे दिसत नाही आम्हाला. हे कोण?
कोण आहे?
इथे इथे या साईडला
इथे इथे CEO.
CEO बसले आहेत. बाबू जेवली तू? बाबू जेवली का तू? जेवली? हा बोल.
जोरात पाऊस आलाय, ते वादळ पण आहे.
चला सर्वांना गुड मॉर्निंग. आता बघा सकाळ सकाळी village टूरसाठी आलो आहे. ही जागा भरपूर लोकांना माहिती आहे, ब्लॉगमध्ये आम्ही भरपूर वेळा कवर केलेला आहे. आता पाणी बघा तेवढ्याशा तिकडेच साठलेलं आहे. पूर्ण ग्रीनरी आहे बघा आजूबाजूला, फणस लागलेले आहेत. इथे बघा सुकायचे आयटम सर्व ठेवलेले आहेत. बब्बू बसली आहे तू? भाई आपली दिलू कुठे आहे? आहे ना आतमध्ये? ते लक्ष ठेवायला लागतं नाही तर पटकन बाहेर येतं. आणि आपली सर्व फॅमिली पाठच्या रूममध्ये आहे, ट्विन रूममध्ये. चला आज बघा 2 पापलेट थाली ऑर्डर आहे. तर पापलेट बघा केवढे मोठे आहेत. आणि आता मी काजल, रत्नागिरीचा आपण सर्वात रिकमेंड करतो एक रेस्टॉरंट, नाव नको घेऊ आता.
हा बा. हा.
काल मी तिथे गेलो होतो बीचवरच, तर मी रेट बघितला.
हा. हा.
पापलेट थाली कितीला असावी सांग?
किती?
एवढं तर मुंबईला पण रेट नाही, 1400 रुपये.
बापरे.
आणि सुरमई थाली 1100 रुपये.
बापरे, काय म्हणून माणूस खाईल.
भरपूर रेट झाला ना. आणि इथे आम्ही जो रेट आहे तसाच ठेवलेला आहे, 600 रुपये पर प्लेट, 550 रुपये सुरमई. कारण सुरमईचे रेट आता 1000 आणि त्याच्यावरती जायला लागलेत ना.
1000 आहे किलो.
हो, आणि पापलेट पण 1200 पर्यंत गेलेत, 1500 पर्यंत गेलेत पापलेट.
आणि आता जसा जसा पावसाळा जवळ येईल ना, मच्छी अवेलेबल होणार नाही जास्त.
येस, मच्छी अवेलेबल होणार नाही, तुम्हाला जवला भाकरी खायला लागणार.
बिलकुल नाही. जेट्टी वगैरे पण बंद असते इव्हन.
हे आमच्यासाठी भेंडीची भाजी बनलेली आहे.
हो.
आणि इथे काय बनलेलं आहे आरामात उचलायला पाहिजे, हे कोळंबीची ग्रेव्ही बनलेली आहे. आणि इथे काय वहिनी ठेवलं आहे?
ते बाबूच आहे. बाबूच आहे.
बाबूच आहे का?
हा, हे घे बॉटल.
चला आता आम्ही चाललो डीमार्टमध्ये आणायला का पोहे, काय उपमा, शिरा, कांदा पोहे, डाळ, वरण भात.
सामान, डाळ. हे पटकन ना.
ह्याच्यात ठेव, एकच पिशवी बास होईल.
दोन आहे त्याच्या आतमध्ये, तीन पिशव्या.
चला बघ आताच गॅसला मॉर्निंग village टूर करून आलो, आता डीमार्ट टूर.
आणि उगाच काय तर वेस्ट काय का.
जे जे आठवते ते पाठव, पण यायच्या अगोदर आज तुमचा डे 2 ना का डे 1?
हा.
नाही डे 2. काल आलात ना?
हा.
काल पाऊस पडला तेव्हा तू घाबरला?
मी झोपलेलं, मला कळायलाच नाही.
नाही माहिती पडलं ना? पाऊस भरपूर पडला आमच्या इकडे. चला, रेस्ट टाइम संपलेला आहे. 2:30 वाजता जेवलो आणि 3:30 वाजता मी गेस्टला सांगितलं की आपल्याला बीचेस बघायला जायचं आहे. आता ह्या रुमालाला किती कोपरे आहेत?
4.
4. तर रत्नागिरीच्या साऊथ रत्नागिरी टूरमध्ये तुम्हाला 4-5 बीच मी दाखवू शकतो. एक बीच तर भाटे बीच भरपूर वेळा दाखवलेला आहे आणि तुम्ही ऐकलेलं आहे. तर आता आम्ही पहिलं जाणार आहे इथे. इथे बघा काय दिसतंय तुम्हाला, बघा काय दिसतंय इथे. काय दिसणार तुम्हाला?
काहीच नाही.
इकडे नाही दिसणार तुम्हाला, तिथे दिसणार. ते पहिला आम्ही जाणार आहे वायंगणी बीच.
वांगणी बीच, वांगी खायला, वांगी घ्यायला.
ओके, वायंगणी बीचला जाणार आहे. नंतर आम्ही जाणार आहे गणेश गुळे बीचला.
बहुत मस्त आहे बीच, मस्त आहे.
गणेश गुळे बीचला जाणार आहे. त्यानंतर आम्ही जाणार आहे गावखडी बीचला. गावखडी बीच नंतर आम्ही जाणार आहे कशेळी बीचला. एवढे सर्व बीच आम्ही जाणार आहे. मी जाणार आहे गेस्टला घेऊन. तुम्हाला सुद्धा मी घेऊन जाऊ शकतो, फक्त सॅटर्डे संडेला येऊ नका. सॅटर्डे संडे असलं की सर्व रूम बुक असतो आणि मग मी ड्रायव्हिंग नाही करू शकत. मी असेल तर घेऊन जाऊ शकतो एवढे सर्व बीचेसला. जाऊया का मग?
चला.
3:30 वाजता बोलवलं आहे मी गेस्टला. चला.